स्वातंत्र्य दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो?
26 जानेवारी.
नमस्कार, मी अनुष्का. आजपासून आपल्या RK शॉर्ट्सच्या यूट्यूब चॅनलवर एक नवीन शो घेऊन येते. त्याचं नाव आहे मास्टर शाळा. ह्यामध्ये आपण प्रश्न, उत्तर व गेम्स आणि थोडीशी मस्ती असं बरंच काही घेणार आहोत. तर आज आपण आलो आहोत केंद्रीय प्राथमिक शाळा शिराळे तर्फ मलकापूर येथे. चला तर मग सुरू करूया आजची मास्टर शाळा. Let's go. माझं स्वागत अगदी जोरदार झालेलं आहे. चला तर मग पाहूया आपल्या शोची सुरुवात कशी होते. मी तुम्हाला काही नियम सांगते आपल्या मास्टर शाळेचे. तर मी तुम्हाला 3 प्रश्न विचारेन. पहिल्या प्रश्नाचं अचूक उत्तर दिलं तर तुम्हाला RK shots कडून एक पेन बॉक्स गिफ्ट देण्यात येणार आहे. दुसऱ्या प्रश्नाचं अगदी अचूक उत्तर दिला तर तुम्हाला एक कंपास बॉक्स गिफ्ट देण्यात येणार आहे. आणि तिसऱ्या प्रश्नाचं अगदी अचूक उत्तर दिला तर तुम्हाला एक स्कूल बॅग गिफ्ट देण्यात येणार आहे. सुरू करायचे आहे का गेम? तर तुमच्यासाठी पहिला प्रश्न असा आहे की छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला होता? सगळ्या जणांनीच हात वरती केलाय, तर तू ये बाय. तर option A Pratapgad, option B Torna, option C Shivneri, option D Panhala. Shivneri. तर हिने आपल्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलेलं आहे. तुझं नाव सांग.
सायली संदीप पाटील, सातवीला.
तर सायलीने पेन जिंकलेला आहे, तिला आपण देऊयात ते. तर आपण सायलीला आता दुसरा प्रश्न विचारूया. तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, भारतातील राष्ट्रीय प्राणी कोणता आहे? ऑप्शन ए हत्ती, ऑप्शन बी गाय, ऑप्शन सी सिंह, ऑप्शन डी वाघ.
वाघ.
तर काय वाटतंय, उत्तर बरोबर आहे?
बरोबर.
तर हिचं उत्तर, दुसऱ्या प्रश्नाचाही उत्तर अगदी बरोबर आहे. हिनं आपल्या RK shots कडून एक कंपास बॉक्स जिंकलेला आहे. तर तुझ्यासाठी तिसरा प्रश्न, तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर दिलंस तर स्कूल बॅग गिफ्ट भेटेल. पृथ्वीवरील एकूण किती महासागर आहेत? Option A 9, option B 5, option C 6, option D 4. 9. तर इथं हिने आपलं उत्तर चुकीचं आहे हिचं. असू दे, हिने खूप छान खेळलेलं आहे, ह्याच्यासाठी जोरदार टाळ्या होऊ द्या. दुसरं कोणाला येतं काय ह्याचं उत्तर? तर ये, तू ये पुढे. हा, ये. तुझं नाव सांग.
निधी प्रकाश चव्हाण.
तर हिना पहिल्या प्रश्नाचं हिचं उत्तर अगदी बरोबर आहे, हिच्यासाठी जोरदार टाळ्या.
तर निधीने पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर दिलेलं आहे. आपण तिला एक पेन सेट गिफ्ट देऊया. तर तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे? Option A Nagpur, option B Pune, option C Satara, option D Mumbai. तर दुसऱ्या प्रश्नाचंही उत्तर अगदी बरोबर दिलेलं आहे. जोरदार टाळ्या. आणि आपल्याकडून RK shots कडून हिने कंपास बॉक्स जिंकलेला आहे. तिसरा प्रश्न तुझ्यासाठी आहे. आवळ्याची चव कशी असते? ऑप्शन ए तुरट, ऑप्शन बी खारट, ऑप्शन सी आंबट, ऑप्शन डी तिखट.
सुरत.
तर हिच्यासाठी जोरदार टाळ्या. हिनं आपल्याकडून बॅग जिंकलेली आहे. अभ्यास भरपूर करतेस. पुढच्या प्रश्नाकडे वळूयात. तर सर्वांसाठी प्रश्न आहे हा, शरीराचा तोल सांभाळण्याचे काम कोण करते? कोणाला येतंय? तू ये बा पुढे. हा, तुझं नाव सांग.
प्रल्हाद अशोक पाटील. लहान मेंदू.
तर याच्यासाठी जोरदार टाळ्या. यांना पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलेलं आहे. तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, 1 ते 10 या अंकांची बेरीज किती? Option A 44, option B 55, option C 66, option D 33.
66.
तर नाही, इथं तुझं आन्सर चुकलेलं आहे. कोणाला येतंय का? ये बा पुढे. तुझं नाव सांग.
आदित्य संग्राम देसाई. 55.
तर यानं पहिल्या प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलेलं आहे. ह्याच्यासाठी जोरदार टाळ्या. आपण याला पेनचा सेट गिफ्ट देऊया. तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणतं?
कळसुबाई.
तर ऑप्शन न ऐकता यानं उत्तर बरोबर दिलेलं आहे. ह्याच्यासाठी जोरदार टाळ्या. बहुतेक जास्त अभ्यास केलेला आहे. तर ह्याला आपण कंपास बॉक्स गिफ्ट देऊया. तुझ्यासाठी तिसरा प्रश्न, भारतातील कोणत्या शहराला गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते? Option A Kanpur, option B Udaipur, option C Jaipur, option D Nagpur. तुझ्याकडे 1 मिनिटाचा वेळ आहे, विचार करून उत्तर देऊ शकतो.
उदयपूर.
तर नाही, तुझं उत्तर चुकलेलं आहे, पण वेल प्लेड, जिंकलेलं आहे. तर आता नेक्स्ट कोण देणार उत्तर? नाव सांग.
मनाली ज्ञानदेव मोरे. जयपूर.
जोरदार टाळ्या. तुझं पहिल्या प्रश्नाचं उत्तर बरोबर आहे. तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, महाराष्ट्राचे राज्य वृक्ष कोणते आहे? ऑप्शन ए फणस, ऑप्शन बी चिंच, ऑप्शन सी पेरू, ऑप्शन डी आंबा.
आंबा.
तर हिनं दुसऱ्याही प्रश्नाचं उत्तर अगदी बरोबर दिलेलं आहे, याच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ द्या. तर हिला आपण कंपास बॉक्स गिफ्ट देऊया. तिसरा प्रश्न, ऊर्जेचा नैसर्गिक स्रोत कोणता आहे? Option A battery, option B सूर्य, option C light, option D यापैकी नाही.
सूर्य.
तर तिसऱ्या प्रश्नाचंही उत्तर अगदी बरोबर देऊन हिनं बॅग जिंकलेली आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. कसं वाटलं तुला गिफ्ट जिंकून आमच्याकडून?
छान वाटलं.
खेळून कसं वाटलं?
छान.
अजून काही छंद तुझा? अभ्यास छान करतेस ना?
हां.
मानवी शरीराचा सर्वात मोठा अंग कोणता असतो? ऑप्शन ए त्वचा, ऑप्शन बी मेंदू, ऑप्शन सी यकृत, ऑप्शन डी हृदय.
हृदय.
नाही, हे तर चुकलेलं आहे. अजून कोणी सांगेल? तर ये पुढे सांग.
मेंदू.
चुकलंय. अजून कोण?
मी मी मी
ये पुढे.
त्वचा.
तर अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे. पण पेनचा सेट गिफ्ट देऊया. तुझ्यासाठी दुसरा प्रश्न, स्वातंत्र्य दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन ए 26 जानेवारी, ऑप्शन बी 15 ऑगस्ट, ऑप्शन सी 2 ऑक्टोबर, ऑप्शन डी 5 सप्टेंबर.
26 जानेवारी.
नाही, चुकलेलं आहे उत्तर. पण ह्यानं पेन सेट जिंकलेला आहे, ह्याच्याबद्दल जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. नमस्कार मित्रांनो, आता आपण मास्टर शाळेच्या दुसऱ्या भागात येणार आहोत. तर ह्यामध्ये आपण एक बॉल आहे पाण्यावरती ठेवलेला ग्लासमध्ये, तो पुढे पुढे घ्यायचा आहे फुकत. तर यासाठी आपण कलर पेन्सिल आणि वॉटर कलर्स हे गिफ्ट ठेवलेलं आहे. चला तर मग बघूया आपला गेम कोण जिंकतं.
बघा, जास्त तुम्ही फुकत राहिला तर पाणी पडतंय. पाणी पडलं की तुम्हाला जाणार. पाणी
पट पट पट.
अपने को क्या है? अपने को सिर्फ पानी निकालना है।
तू जरा. हा, जाऊ दे, जाऊ दे, चल. तर ताकद कमी पडते, खाऊन ये जा.
हा, शाबाश शाबाश. तिकडल्या बाजूला ये बा. हा, अरे पाहिजे ना.
शाबाश. ये ह्या साईडला ये. हा, ह्या साईडला ये पुढं. हा. ओ.
सगळी 10वी कंप्लीट करणार हीच विजेता. तिच्या मागं असली तर नाही.
पाणी.
ए चल प्रल्हादचं हे कॅन्सल झालं.
हे आण तेवढं बास आहे.
तिसऱ्या गेली साहेब, चौथ्या गेली, पाचव्या, सहाव्या, सातव्या, आठव्या. आबा नाही नाही.
विजेता गेम मध्ये या दोघींनी सगळ्यात जास्त ग्लास पुढे घालवल्यामुळे त्यांना आपण हे गिफ्ट देत आहोत. आराध्याने किती ग्लास घालवलेले? 9 ग्लास घालवलेले, तर हिला आपण गिफ्ट देतोय.
कार्यक्रमासाठी जे RK shots मधले जे व्यक्ती आले त्यांचं आमच्या शाळेमार्फत आभार मानणं हे आमचं कर्तव्य आहे समजतोय. पहिल्यांदा त्यांच्या जे आहेत स्वरूप खोत, साई खोत, तिसरे आहेत गणेश कदम, त्यांना अनुष्का सिंह.